भाग 1 यामधला आपण जे लोकसंख्या वितरणावर परिणाम करणारे घटक, कोणते घटक, आर्थिक घटक आणि प्राकृतिक घटक, या घटकांचा अभ्यास केला. पुढचा घटक जो आहे तो म्हणजे लोकसंख्या संक्रमण सिद्धांत. लोकसंख्या संक्रमण सिद्धांत म्हणजे लोकसंख्या बदलाचे जे घटक आहेत, जन्मदर, मृत्यूदर, हे जे स्थलांतर, याच्यामुळे लोकसंख्येमध्ये काय बदल होतो, लोकसंख्येमध्ये कशा पद्धतीचा बदल होत गेला तो आपण या आकृतीच्या साहाय्यानं पाहणार आहोत. आपल्या पाठ्यपुस्तकामध्ये आकृती 1.7 नंबरची आकृती आहे आणि त्या आकृतीचं आपल्याला निरीक्षण करून एकंदरीत लोकसंख्या वाढीचा कल कसा आहे, प्रत्येक टप्प्यामध्ये कशा पद्धतीने लोकसंख्येत बदल होत गेला. आता लोकसंख्या संक्रमण सिद्धांत या सिद्धांतामध्ये आकृतीचे एकूण 5 टप्पे केलेले आहेत. त्या 5 टप्प्यामध्ये पहिला टप्पा जो आहे तो म्हणजे अतिशय स्थिर लोकसंख्या वाढ दाखवणारा. दुसऱ्या टप्प्यामध्ये सुरुवातीच्या काळामध्ये विस्तारणारा, म्हणजे सुरुवातीच्या काळामध्ये लोकसंख्येची वाढ दाखवणारा. तिसरा टप्पा जो आहे तो म्हणजे नंतरच्या काळामध्ये लोकसंख्येमध्ये वाढ दाखवणारा. चौथा टप्पा जो आहे त्याला कमी बदलाचा टप्पा असं म्हणतात, म्हणजे एकूण लोकसंख्येमध्ये कमी बदल आपल्याला झालेला दिसून येतो. पाचवा टप्पा जो आहे त्याला शून्य वाढ असं म्हटलं जातं. म्हणजेच या ठिकाणी आपल्याला असं लक्षात येतं की एकूण लोकसंख्येमध्ये कसल्याही प्रकारची वाढ झालेली नाही. असे 5 टप्पे आहेत ते आपण आकृतीच्या साहाय्याने लक्षात घेऊ. बघा, एकंदरीत आपणाला ह्या जो आकृती दिसते त्या आकृतीमध्ये खालच्या बाजूला आपणाला जे आहे तो कालावधी दाखवलेला आहे, वरच्या बाजूला दर हजारी जन्मदर आणि मृत्यूदराचं प्रमाण आपणाला दिसून येतं. पहिला टप्पा जो आहे त्या पहिल्या टप्प्यामध्ये अगोदर आपणाला आकृतीमध्ये हा जो फुगीर भाग दिसतोय या फुगीर भागाला नैसर्गिक लोकसंख्या वाढ असं म्हटलेलं आहे. आणि या नैसर्गिक लोकसंख्या वाढीचा आपल्याला पुस्तकामध्ये जर पाहिलं तर एकंदरीत केशरी रंगाने हा जो भाग दाखवलेला आहे त्याला नैसर्गिक लोकसंख्या वाढ असं म्हटलं जातं. आता लोकसंख्या वाढीचा जो पहिला टप्पा जो आहे त्या पहिल्या टप्प्याचं आपण निरीक्षण केलं तर बघा, पहिल्या टप्प्याला काय म्हणतोय, अतिशय स्थिर लोकसंख्या वाढीचा टप्पा. त्यामध्ये वरचा जी रेषा आहे तिला आपण काय म्हणतोय, जन्मदर. ती रेषा तुम्हाला आकृतीमध्ये निळ्या रंगाने दाखवलेली आहे आणि खालची रेषा जी आहे ती आहे मृत्यूदराची रेषा. मृत्यूदर जो आहे तो आपणाला काळ्या रंगाने दाखवलेला आहे. आता दोन्ही रेषांचं जर आपण निरीक्षण केलं तर दोन्ही रेषामध्ये आपणाला खूप प्रमाण कमी दिसतं, दोन्ही रेषामधलं अंतर कमी दिसतं. म्हणजे पहिला टप्पा जो आहे या पहिल्या टप्प्याचं आपण निरीक्षण केल्यानंतर आपलं काय लक्षात येतं, तर पहिल्या टप्प्यामध्ये लोकसंख्येमध्ये जन्मदर सुद्धा जास्त आहे आणि मृत्यूदर सुद्धा जास्त आहे. त्यामुळे एकूण लोकसंख्येमध्ये वाढ आपणाला दिसत नाही, अतिशय कमी वाढ दिसते. असं का होतं, तर या कालावधीमध्ये अगदी पूर्वीच्या काळामध्ये जन्माला येणाऱ्या बालकांचं म्हणजे मुलं जन्माला येणं म्हणजे चांगलं लक्षण असं मानलं जायचं. पण त्याचबरोबर वेगवेगळ्या प्रकारच्या आरोग्य सुविधा नव्हत्या, अविकसित प्रदेश होते, कसल्याही प्रकारचं राहणीमान किंवा उद्योग, व्यवसाय, शेती यामध्ये वाढ नव्हती आणि त्यामुळं मृत्यू दराचं सुद्धा प्रमाण जास्त होतं. थोडक्यात कुपोषण, कसल्या प्रकारचं पोषण नाही, राहणीमान नाही, उत्पन्न नाही आणि त्यामुळं कुपोषणाचं प्रमाण जास्त असल्यामुळे मृत्यूदर सुद्धा जास्त होता. त्यामुळे एकूण लोकसंख्येमध्ये वाढ आपल्याला काय दिसते, अतिशय स्थिर दिसते, जास्त पण होत नाही आणि कमी पण होत नाहीये. आता सध्याच्या काळामध्ये या टप्प्यामध्ये जगातला कोणताही देश नाही, म्हणजे सर्व देशांची थोडीशी स्थिती काय झालेली आहे, सुधारलेली आहे. लोकसंख्या संक्रमणाचा दुसरा टप्पा जो आहे त्याला आपण म्हणजे सुरुवातीच्या काळात विस्तारणारा टप्पा. आता या दुसऱ्या टप्प्याचं आपण निरीक्षण केलं तर बघा काय लक्षात येते, जन्मदर स्थिर आहे, जन्मदर काय आहे तसाच पुढे गेलेला आहे, पण मृत्यूदर काय झालेला आहे, कमी झालेला आहे, मृत्यूदर खूप कमी झालेला आहे आणि त्यामुळे दुसऱ्या टप्प्यामध्ये आपल्याला एकंदरीत लोकसंख्या वाढलेली दिसून येते. इथं लोकसंख्या झपाट्याने वाढायला सुरुवात झालेली आहे. आता याचं कारण असं की शेतीचा विकास होत गेला, उत्पन्न वाढले, वाहतुकीच्या सुविधा निर्माण झाल्या, लोकांचं राहणीमान वाढू लागलं, आरोग्य सुविधा ज्या आहेत त्या वाढू लागल्या, त्यामुळं काय झालं, मृत्यूदर कमी झाला, त्यामुळे एकूण लोकसंख्येमध्ये आपल्याला वाढ दिसून येते. या दुसऱ्या टप्प्यामध्ये एकंदरीत आफ्रिका खंडातील जे देश आहेत, कांगो, नायजर, युगांडा या देशांचा समावेश होतो आणि बांगलादेशाचा. या संक्रमण आकृतीमधला तिसरा टप्पा जो आहे त्या तिसऱ्या टप्प्याला आपण म्हणतो नंतरच्या काळात विस्तारणारा टप्पा. नंतरच्या काळात म्हणजे पुढच्या टप्प्यामध्ये तो विस्तारत गेलेला आहे, म्हणजे या ठिकाणी आपल्याला विस्तारण, कारण इथं सुरुवात झालेली आहे, इथं नंतरच्या काळामध्ये म्हणजे इथं विस्तारलेला दिसून येतो. आता तिसऱ्या टप्प्यामध्ये बघा जन्मदर खूप खाली आलेला आहे, जन्मदर खूप खाली आला म्हणजे जन्मदर खूप कमी केला, पण मृत्यूदर सुद्धा आपण थोडासा कमी केलेला आहे, थोडासा कमी केलेला आहे दुसऱ्या टप्प्यापेक्षा. इथं तिसऱ्या टप्प्यामध्ये मृत्यूदर सुद्धा कमी झाला, त्यामुळं एकूण लोकसंख्येमध्ये आपल्याला वाढच दिसते. आता तिसरा टप्पा जो आहे त्या तिसऱ्या टप्प्यामध्ये प्रामुख्याने चीन, भारत या विकसनशील देशांचा समावेश होतो.
आता या ठिकाणी जन्मदर खूप कमी झाला आणि मृत्यूदर सुद्धा कमी झाला आणि एकूण लोकसंख्या वाढ दिसते. याची कारणं अशी आहेत की लोकांचं राहणीमान वाढलेलं आहे, उत्पन्न वाढलेलं आहे, वाहतूक सुविधा, आरोग्य सुविधा, शिक्षण या सुविधा काय झालेल्या वाढलेल्या आहेत आणि लोकांना लहान कुटुंबाचं महत्त्व समजलेलं आहे. शिक्षणानं, साक्षरतेमुळे लोक जागृत झालेले आहे, तंत्रज्ञानाचा विकास झालेला आहे, उद्योगधंद्याची वाढ झालेली आहे. म्हणून तिसऱ्या टप्प्यामध्ये आपणाला जन्मदर खूप कमी झालेला दिसतो, पण मृत्यूदर सुद्धा कमी झाला, म्हणून लोकसंख्या वाढ आपल्याला तरी सुद्धा दिसते. संक्रमण सिद्धांतातील चौथा टप्पा जो आहे त्याला आपण काय म्हणतो? कमी बदल, म्हणजे लोकसंख्येमध्ये खूप बदल झालेला नाही. का? तर चौथ्या टप्प्यामध्ये आपल्याला असं लक्षात येतं की जन्मदर खूप खाली आला, जन्मदर खूप खाली आला आणि मृत्यूदर सुद्धा त्या प्रमाणातच पुढं सरकत गेलेला आहे. म्हणजे चौथ्या टप्प्यामध्ये सुद्धा जन्मदर कमी झाला, मृत्यूदर सुद्धा थोडासा कमी झालेला आहे आणि एकूण लोकसंख्यामध्ये आपल्याला वाढ कमी दिसते. म्हणजे लोकसंख्या वाढीचा दर काय झाला? कमी झाला. ही स्थिती जी आहे ती विकसित देशांची आहे. ज्या देशामध्ये औद्योगिक विकास आहे, तांत्रिक विकास आहे, शिक्षण, आरोग्य या सुविधा चांगल्या प्रकारच्या आहेत, त्या देशामध्ये लोकसंख्या वाढीचा दर काय आहे? कमी आहे. उदाहरणार्थ संयुक्त संस्थाने, उत्तर अमेरिकेतील संयुक्त संस्थाने चा समावेश यामध्ये होतो. आकृतीचा सर्वात शेवटचा टप्पा जो आहे तो आहे पाचवा टप्पा. या पाचव्या टप्प्याला आपण काय म्हणतो? शून्य लोकसंख्या वाढ. शून्य लोकसंख्या वाढ म्हणजे काय? तर लोकसंख्येमध्ये एकंदरीत नकारात्मक वाढ आपल्याला दिसून येते, कारण जन्मदर जो आहे तो जन्मदर मृत्यू दरापेक्षा कमी झालेला आहे. जन्मदर काय, मृत्यूदर काय आहे? तोच राहिलेला आहे, तोच राहिलेला आहे आणि थोडासा जन्मदर मात्र मृत्यू दरापेक्षा काय झाला? कमी झाला आणि त्यामुळे एकूण लोकसंख्येमध्ये नकारात्मक लोकसंख्येची वाढ झालेली आहे. या ठिकाणी लोकसंख्या दिसत नाही, म्हणजे जन्माला येणाऱ्या लहान बालकांचं प्रमाण खूप कमी आहे आणि मृत्यूदर कमी आहे, म्हणजे वृद्धांची संख्या जास्त आहे. ही स्थिती का दिसते? तर आपल्याला अतिशय विकसित असणारे देश जे आहेत, ज्या ठिकाणी स्त्री पुरुष समानता आहे, रोजगाराच्या संधी मोठ्या प्रमाणात आहे, उच्च प्रकारचं राहणीमान आहे, सगळ्या प्रकारच्या तांत्रिक सुविधा आहेत, तृतीय, चतुर्थ, पंचम श्रेणीतील व्यवसाय विकसित आहेत आणि त्याचबरोबर एकंदरीत या वैद्यकीय सुविधा चांगल्या आहेत आणि म्हणून लोकसंख्या वाढ आपणाला इथं नकारात्मक दिसते. म्हणजे एकूण लोकसंख्येमध्ये लहान मुलांचं प्रमाण आपल्याला दिसून येत नाही, म्हणून याला शून्य लोकसंख्या वाढीचा दर असं म्हटलं जातं. आपणाला या लोकसंख्या वाढीचा जो संक्रमण सिद्धांत आहे याच्यावरून आपल्या असं लक्षात येतं की लोकसंख्या वाढ जी आहे ती जन्मदर आणि मृत्यूदर याच्या प्रमाणात प्रत्येक टप्प्यामध्ये कशा प्रमाणात वाढत गेली आणि त्याच्यावरून आपणाला लोकसंख्या वाढीचा दर जो आहे किंवा लोकसंख्या वाढ कशा प्रमाणात चढ उतार होत गेला ते आपल्याला सिद्धांताच्या साहाय्याने 5 टप्प्यांच्या साहाय्याने आपल्या लक्षात येतं. ओके, धन्यवाद.